मुरगूड येथील भाजपचे प्रवीणसिंह पाटील गटातून विष्णू धोंडीराम कांबळे, पंकज कांबळे, नंदकुमार शितोळे, प्रसाद कांबळे, वैशाली कांबळे, प्रियांका कांबळे, सिद्धार्थ शितोळे, रसिका कांबळे यांनी मंत्री हसन मुश्रीफ आणि शाहू आघाडीचे नेते समरजितसिंह घाटगे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. मी आणि राजे समरजितसिंह घाटगे यांनी नव्या कार्यकर्त्यांचे स्वागत करत या प्रवेशामुळे मुरगुडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि राजर्षी शाहू आघाडी अधिक मजबूत होणार असल्याचा विश्वास मंत्री हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केला. यावेळी गोकुळचे माजी चेअरमन रणजितसिंह पाटील, माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार, दत्तामामा खराडे, विकासराव पाटील, सुनीलराज सूर्यवंशी, रणजित सूर्यवंशी, अनंत फर्नांडिस यांच्यासह मुख्य मान्यवर उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क: आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.